गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
चंदगड विधानसभेचे भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गडहिंग्लज तालुक्यातील नूल गावातील सुरगेश्वर संस्थान मठात भेट देऊन परमपूज्य श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांची भेट घेतली व आशीर्वाद घेतले. तसेच विधानसभेतील विविध प्रश्नांवर चर्चा केली. यावेळी महास्वामीजी देखील शिवाजीराव पाटील यांच्या कार्याला आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या.
जयमंगलम जय नमः पार्वती हर हर महादेव. श्री सुरगेश्वर महाराज की जय. सिद्धेश्वर शिवाचार्य महाराज की जय. जयमंगलम जय नमः पार्वती हर हर.